ऐसा देश है मेरा हो.
हाय, नमस्कार मित्रांनो, मी आहे Manoj Lakhat आणि या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आज थोडंसं आम्ही इकडे फिरायला आलेलो आहोत आणि ते इथले काय जी तुम्हाला दाखवता येईल ते दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा. तर चला आपण सुरुवात करूया.
तर इकडे पाहू शकता गोवारी बैल चरत आहे आणि गोवारी मोबाईल घेऊन जगामध्ये व्यस्त आहे. तर इकडे पाहू शकता आम्ही आता सध्या कांदरवाडी गावामध्ये पोहोचलेले आहोत आणि हे खूप छान झरे आहेत आणि डोंगरातून वाहत आहेत आणि येथील जो एरिया आहे तो पूर्ण दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर आमचा इथे बाजूला ते बघा खूप छान असं झराव आहे आणि मस्त वाटे पाहायला. तर पुढे जाऊ आणि हे बघू शकता हे मुलं रस्त्यात मला भेटली आणि ते जे हात गाडी केलेली त्यांनी त्याच्यावर बसून त्याचा आनंद घेत आहेत. तर त्यांच्यासाठी एक लाईक करा. तर आपण पुढे आता आम्ही इथे पोहोचलेलो आहोत. थोडंसं नदीमध्ये आलो आणि हातपाय धुतले आणि थोडंसं तिकडचा जो व्ह्यू आहे तो तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. तर पाहू शकता हा किती छान आहे.
आम्ही पोहोचलेलो आहोत.
आणि हे पाहू शकता इथे खूप छान आम्हाला वनस्पती आढळली, त्याच्या फुले बघा आणि खूप छान असं गवत आहे. ही करडं आहे, ही नेपाळीची झाड आहे आणि त्याची लागलेली बघा ती. आणि याचे मी आता बबल्स काढतो, पाहू शकता असे प्रकारे मोडायचं आणि थोडंसं हे करून ना फुकायचं त्यांच्यात असे बबल निघतात. तर तुम्ही कधी हे झाड भेटले ना तर तुम्ही खरोखर याचा आनंद घेऊ शकता. तर मी खास करून हे माझ्या लहान मुलं आहे त्याला मी करून दाखवत आहे आणि तो होत हसत आहे आणि हे करल्यावर खुश एकदम होत आहे. तर इकडे वेल पाहू शकता झाडावर किती छान चढलेले आहे, पाहू शकता इकडे खूप छान दिसते. हे बघा स्वच्छ आणि नितळ पाण्याचा झरा इकडे खूप छान आहे बघा. आणि हा बाळ माझा येतोय इथं बघा. <laughs> जंगलात आल्यावर असे निरनिराळे तुम्हाला गवत पाहायला भेटेल.
तर मित्रांनो छोटासा व्लॉग मी इथे थांबवत आहे आणि आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तर मित्रांनो आता आम्ही घरी येत आहे. तर मित्रांनो bye bye, tata, bye bye करा, बाय बाय इकडे, बाय बाय.